नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज गुरुवार पंधरा मे दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात सध्या तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पहा शेतकरी मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक आलेली आहे तुरीला चौतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार पाचशे वीस रुपये. पुढील बाजार समिती आहे पैठण. आवक आलेली आहे तुरीला अडतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे एक्कावन्न रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती भोकर. तुरीला आवक आलेली आहे सत्तावीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार पाचशे ब्याऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सहाशे चाळीस रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली आहे एक हजार तीनशे पंच्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे सत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे चाळीस रुपये. पुढील बाजार समिती अचलपूर. आवक आलेली आहे एकशे पंचावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली आहे चार हजार सहाशे चाळीस क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे तूर बाजार भाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.